मराठा समाजाला सरकारी नोकऱ्या आणि शिक्षणामध्ये आरक्षण मिळावं यासाठी मुंबईमध्ये उपोषण करण्यावर मनोज जरांगे ठाम असून त्यांच्यासह असंख्य आंदोलक आज मुंबईमध्ये दाखल होत आहेत. पण आता प्रश्न असा निर्माण झालेला आहे की पोलिसांनी जरांगेंना नोटीस पाठवली आणि याच्यामध्ये आंदोलनाची परवानगी त्यांना नाकारली असून नवी मुंबईतील खारघर येथील इंटरनॅशनल कॉर्पोरेशन पार्क येथील मैदान त्यांच्या आंदोलनासाठी योग्य असल्याचं त्यांना सुचवण्यात आलेलं आहे. तर दुसरीकडे आपल्या इथं महाराष्ट्र सरकारनं तेवीस जानेवारी दोन हजार चोवीस पासून महाराष्ट्र राज्य मागासवर्ग आयोगाच्या नियोजनानुसार मराठा समाज आणि खुल्या प्रवर्गातील नागरिकांच्या सर्वेक्षणाला सुरुवात केलेली आहे. पहिल्या दिवशी या सर्वेक्षणामध्ये असंख्य अडथळे आल्याच्या बातम्या आलेल्या आहेत आणि या अडथळ्यांची शर्यत सर्वेक्षणाच्या दुसऱ्या दिवशी कायम होती. पण मनोज जरांगे पाटील हे ओबीसी मधून आरक्षण मिळवण्यावरती ठाम आहेत. सरकारनं चोपन्न लाख कुणबी नोंदी सापडलेल्या नागरिकांना आणि त्यांच्या परिवाराला तत्काळ कुणबी प्रमाणपत्र द्यावीत, तसंच त्यांच्या नातेवाईकांना आरक्षणाचा लाभ मिळावा यासाठी अध्यादेश काढावा याच्यावरती मनोज जरांगे ठाम आहेत. पन्नास टक्क्यांच्या बाहेर मिळालेलं आरक्षण टिकणार नाही असं सुद्धा त्यांना वाटतं. त्याच्यामुळं सरकार स्वतंत्र कोटा तयार करून पन्नास टक्क्यांच्या वरचं आरक्षण देईल का आणि ते आरक्षण कोर्टामध्ये टिकेल का यासाठी सर्वेक्षण होताना दिसतंय. पण या सर्वेक्षणावरती मनोज जरांगे पाटील यांनी आम्ही मागासवर्ग आयोगाच्या सर्वेक्षणाला नकार दिलेला नाही, पण या मार्ग दिलेले आरक्षण टिकेल का असा प्रश्न उपस्थित केलेला आहे. त्यामुळं डेडलॉक सारखी परिस्थिती निर्माण झालेली आहे. म्हणजे मराठा समाज आणि सरकार यांच्यामध्ये हा डेडलॉक झालेला आहे आणि याच्यावरती कोणताही पर्याय सध्या समोर येत नाहीये. पण तरी सुद्धा सरकारनं स्वतंत्र सर्वेक्षणासाठी आता सुरुवात केलेली आपल्याला दिसून येते. या एकूणच सर्वेक्षणामध्ये नेमके कोणते प्रश्न विचारले जात आहेत आणि या सर्वेक्षणाच्या माध्यमातून सरकार नेमकी कोणती माहिती गोळा करते हे आज आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. नमस्कार, मी अरुणराज जाधव बोल भिडूवरती तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो. महाराष्ट्र राज्य मागासवर्ग आयोगानं या सर्वेक्षणाच्या संदर्भामध्ये एक सूचना काढलेली आहे. त्याच्यानुसार तेवीस जानेवारी ते एकतीस जानेवारी या आठ दिवसांमध्ये मराठा समाज आणि खुल्या प्रवर्गातील लोकांच्या घरोघरी जाऊन हे सर्वेक्षण करण्यात येणार आहे. महाराष्ट्रातील जवळपास अडीच कोटी कुटुंबांचं या दरम्यान सर्वेक्षण केलं जाणार आहे आणि याच्यासाठी तब्बल सव्वा लाख शासकीय कर्मचाऱ्यांना सरकारनं कामाला लावलेलं दिसून येते. आता याच्यामध्ये गाव पातळीवर जिल्हा परिषद शाळांचे शिक्षक, ग्रामसेवक, तलाठी हे सर्वेक्षण करणार आहेत आणि सर्वेक्षण करणाऱ्या कर्मचाऱ्यांना वेगळं ओळखपत्र सुद्धा देण्यात आलेलं आहे. याच्यामुळं जर का तुमच्याकडे कोणी सर्वेक्षण करण्यासाठी आलं तर त्या व्यक्तीला त्याच्याकडचं ओळखपत्र तुम्ही दाखवायला सांगा, नाही तर तुम्ही तुमची माहिती त्यांना देऊ नका. सर्वेक्षण फक्त मराठा आणि इतर खुल्या प्रवर्गातील लोकांचंच होणार आहे. एखादं कुटुंब आरक्षित प्रवर्गातील म्हणजे एस सी, एस टी किंवा ओबीसी प्रवर्गातील असेल तर त्यांना काही प्रश्नांवरती माहिती देण्याची गरज नाहीये. सर्वेक्षण फक्त आठ दिवसातच पूर्ण करायचं असल्यानं कर्मचारी हे सकाळी लवकर किंवा संध्याकाळी उशिरापर्यंत तुमच्या घरी सर्वेक्षणाला येऊ शकतात आणि सर्वेक्षणामध्ये तब्बल एकशे चोपन्न प्रश्न विचारण्यात येणार आहेत आणि त्या प्रश्नांची उत्तरं देणं अपेक्षित आहे.
त्याच्यामुळे एका कुटुंबाला सर्वेक्षण पूर्ण करण्यासाठी साधारणतः तीस ते पंचेचाळीस मिनिटांचा वेळ लागू शकतो किंवा त्याच्याहून जास्त वेळ लागू शकतो. आणि कारण की सर्वेक्षण करताना कनेक्टिव्हिटी कशी आहे हे सुद्धा बघणं गरजेचं आहे. सर्वेक्षणासाठी जे मोबाईल ॲप तयार करण्यात आलेलं आहे त्याच्यामध्ये काही टेक्निकल अडचणी आहेत. प्रगणक सर्वेक्षणासाठी ॲक्टिव्ह असला तर इनॅक्टिव्ह दिसतंय. एखाद्या कुटुंबाचं सर्वेक्षण पूर्ण झाल्यानंतरही डाटा जो आहे तो जमा होत नाहीये आणि डॅशबोर्डवरती मात्र सर्वेक्षण पूर्ण झाल्याचं दिसून येतंय. अनेक प्रगणकांचे मोबाईल सर्वेक्षण करताना चालत नाहीयेत. सर्वेक्षणाचे ॲप सर्वेक्षण करताना उघडत नसल्याच्या सुद्धा तक्रारी समोर आलेल्या आहेत. काही जिल्ह्यातील तर तालुके आणि गावेच या सर्वेक्षणाच्या मोबाईल ॲपमध्ये दिसत नाहीयेत. त्याच्यामुळे या ठिकाणी सर्वेक्षणाला प्रगणक गेल्यानंतर माहितीच भरता येत नाहीये, अशा असंख्य अडचणी समोर येत आहेत. आता आपले मूळ जी माहिती आहे किंवा मूळ जे प्रश्न आहे जे विचारले जाणार आहेत या सर्वेक्षणामध्ये त्याच्याकडे येऊयात. सर्वेक्षणामध्ये पाच प्रकारचे प्रश्न विचारले जाणार आहेत, ज्याची विभागणी A B C D E अशा पाच मॉड्यूलमध्ये केली जाणार आहे. पहिलं मॉड्यूल आहे ते मॉड्यूल ए, याच्यामध्ये तुम्हाला तुमच्या कुटुंबाची मूलभूत माहिती विचारली जाणार आहे, ज्याच्यामध्ये तुमचं नाव, मोबाईल नंबर, गाव, तालुका, जिल्हा, तुम्ही दुर्गम भागामध्ये राहता का, तुम्ही मराठा आहात का, नसाल तर तुमची जात कोणती, पोटजात कोणती, असे एकूण चौदा प्रश्न याच्यामध्ये विचारले जाणार आहेत. मॉड्यूल बी जे आहे त्याच्यामध्ये तुम्हाला तुमच्या कुटुंबाबद्दलचे प्रश्न विचारले जाणार आहेत. याच्यामध्ये तुम्ही कोणत्या घरामध्ये राहता, म्हणजे काय तर घर स्वतःचं आहे की भाड्याच्या घरामध्ये राहता, स्वतःचं घर असेल तर घर मातीचं आहे की दगडाचं आहे की अपार्टमेंट आहे की बंगला आहे, याची सुद्धा तुम्हाला माहिती विचारली जाणार आहे. आता तुम्ही ज्या घरामध्ये राहता त्या घरामध्ये किती वर्षांपासून राहता, तुमच्या गावामध्ये जाण्यासाठी पक्का रस्ता आहे का, याच्यासोबतच तुमचं कुटुंब हे संयुक्त कुटुंब आहे की विभक्त कुटुंब आहे, ही सुद्धा माहिती तुम्हाला द्यायची आहे. तुमच्या जातीचा पारंपरिक व्यवसाय कोणता आणि सध्या तुम्ही काय करता, तुमच्या कुटुंबामध्ये सध्या कोणी लोकप्रतिनिधी आहे का, म्हणजे पॉलिटिक्समध्ये आहे का, मग ते ग्रामपंचायत सदस्यापासून ते अगदी मंत्री महोदयापर्यंत कोणीही असू शकतं. मॉड्यूल बी मध्ये असे एकूण वीस प्रश्न तुम्हाला विचारले जाणार आहेत. आता या मॉड्यूलमधले प्रश्न जर का तुम्ही पाहिले तर तुम्हाला हे स्पष्टपणे लक्षात येईल की इथे तुम्हाला त्यांची कोणती माहिती घ्यायची आहे, तर तुमचा एरिया कोणता आहे, तुमचं घर कसं आहे, याच्यावरून त्यांना तुमची समाजातील पद नेमके आहे काय हे जाणून घ्यायचं आहे. मॉड्यूल सी जे आहे याच्यामध्ये तुमची एकूण आर्थिक परिस्थिती जाणून घेण्याचा प्रयत्न केला जाणार आहे. याच्यामध्ये तुमच्या घरामध्ये शौचालय आहे का, तुमच्याकडे शेती आहे का, असेल तर ती कोणाच्या नावावर आहे, तुमच्या कुटुंबावर नेमकं किती कर्ज आहे, तुम्ही कोणाकडून कर्ज उचललं आहे आणि मागच्या पंधरा वर्षामध्ये तुम्ही स्थावर मालमत्ता विकली आहे का, कोणत्या कारणासाठी ही मालमत्ता विकावी लागली हे सुद्धा तुम्हाला तिथं नमूद करायचं आहे. आणि गुंतवणूक तुम्ही जर का करत असाल तर तुमच्या कुटुंबाचं एकूण वार्षिक उत्पन्न किती ही ही उत्तरं तुम्हाला द्यायची आहेत. यासोबतच तुमच्या कुटुंबातील एखादी महिला इतरांच्या घरी धुणे भांडी, स्वयंपाक, झाडलोट करायला जाते का, असे एकूण शहात्तर प्रश्न तुम्हाला याच्यामध्ये विचारले जाणार आहेत. आता या सर्व प्रश्नांच्या माध्यमातून आणि याच्या उत्तरांच्या माध्यमातून सरकारला तुमच्या एकूण आर्थिक परिस्थितीचा अंदाज घ्यायला मदत होणार आहे. दोन हजार अठरा साली मराठा आरक्षणासंदर्भातील कायदा रद्द करताना सुप्रीम कोर्टानं मराठा समाज हा आर्थिकदृष्ट्या संपन्न असल्याचं म्हटलं होतं आणि आरक्षण रद्द केलं होतं. आता इथं जी माहिती या मराठा समाजाकडून दिली जाणार आहे त्याच्यावरून या मुद्द्याला त्याच्यावरती त्यांना रोखठोक असं उत्तर देता येणं शक्य होणार आहे. आणि म्हणूनच सरकार यावेळी सर्वेक्षणामध्ये अगदी डिटेलमध्ये प्रश्न विचारून ही सर्व त्रुटी भरून काढण्याचा प्रयत्न करताना दिसतंय. याच्याद्वारे सरकारला कोर्टामध्ये आरक्षण टिकवण्यासाठी मदत होईल किंवा हाच डेटा विविध योजनांची आखणी करताना सुद्धा सरकारला कामामध्ये येऊ शकतो. याच्यानंतर मॉड्यूल डी, या मॉड्यूल डी मध्ये समाजाचं मागासलेपण तपासलं जाणार आहे. याच्यामध्ये कुटुंबाची सामाजिक स्थिती पाहिली जाणार आहे. तुमच्या समाजामध्ये हुंडा देण्याची पद्धत आहे का? विधवा स्त्रियांना मंगळसूत्र घालण्याची परवानगी आहे का? तुमच्या समाजामध्ये विधवा स्त्रिया या औक्षण करू शकतात का? तुमच्या समाजात विधुर पुरुषांचे पुनर्विवाह होतात का? तुमच्या समाजामध्ये विधवांचे सहसा पुनर्विवाह होतात का? तुमच्या समाजात विधवा स्त्रियांना धार्मिक कार्य किंवा पूजापाठ करू दिलं जातं का? आणि तुमच्या समाजामध्ये विधवा स्त्रियांना हळदी कुंकूसारख्या कार्यक्रमांना आमंत्रित केलं जातं का? ही सर्व प्रश्न जे आहेत याच्यातून ते काय जाणून घेण्याचा प्रयत्न करतायत, तर तुमच्या समाजामध्ये एक्झॅक्ट आजच्या दिवशी रूढी परंपरा नेमक्या कशा आहेत, रूढी परंपरा पाळल्या जातात का? आता तुमच्या कुटुंबामध्ये मुलांच्या लग्नाचा निर्णय कोण घेतं आणि गेल्या दहा वर्षामध्ये तुमच्या कुटुंबातील कोणी आत्महत्या केली आहे का, असे एकूण तेहतीस प्रश्न या मॉड्यूलमध्ये विचारले जाणार आहेत. आणि या मॉड्यूलमध्ये प्रश्नांची उत्तरं देताना भरपूर वेळा विसंगती निर्माण होऊ शकते, त्याच्यामुळे याची उत्तरं देताना ती सावधगिरीने देणं गरजेचं आहे. आता या मॉड्यूलमधील जे प्रश्न आहेत हे प्रश्न बघितल्यानंतर तुम्हाला स्पष्टपणे लक्षात येईल की समाजातील स्त्रियांची स्थिती जाणून घेण्याचा याच्याद्वारे प्रयत्न केला जातोय. ज्या समाजामध्ये स्त्रियांना कुटुंबातील विविध विषयांवरती मत मांडण्याचा अधिकार नसतो किंवा निर्णय प्रक्रियेमध्ये त्यांना सहभागी करून घेतलं जात नाही, तो समाज मागास समजला जातो. पडदा पद्धत, बुरख्यासारख्या पद्धती, गोशा पद्धती समाजात असलेलं मागासपण दर्शवतं आणि त्याच्यामुळं या ठिकाणी या प्रश्नांची उत्तरं फार महत्त्वाची आहेत. विधवा स्त्रियांना शुभ कार्याला न बोलवणं, त्यांना धार्मिक कार्यामध्ये सहभागी करून घेतलं न जाणं यांसारख्या प्रथांमधूनही त्या समाजाचं मागासलेपण दिसतं. याच्यामुळे या सर्वेक्षणामध्ये हे अशा पद्धतीचे प्रश्न विचारण्यात आलेले आहेत. मॉड्यूल ई जे आहे याच्यामध्ये कुटुंबाच्या आरोग्याबाबतचे एकूण अकरा प्रश्न विचारले जातील.
कुटुंबातील सर्वात अलीकडील बाळंतपण कुठं झालं? तुमच्या कुटुंबातील सदस्याला साप किंवा विंचू चावल्यानंतर कुणाकडे उपचाराला घेऊन जातात? तुमच्या कुटुंबातील सदस्याला कावीळ झाल्यास कुणाकडे उपचाराला घेऊन जाता? आणि गेल्या पाच वर्षात कुटुंबातील कोणत्याही बालकाचं कुपोषण किंवा इतर आरोग्य समस्यांमुळे मृत्यू झाला आहे का, असे प्रश्न याच्यामध्ये विचारलेले आहेत. आता असे एकूण जे आहेत तुम्हाला प्रश्न विचारले आहेत module A, module B, module C, module D आणि मॉड्यूल ईच्या माध्यमातून एकशे चोपन्न. या सर्व प्रश्नांच्या माध्यमातून आणि याच्या दिलेल्या उत्तरांच्या माध्यमातून तुमचं कुटुंब सामाजिक आणि आर्थिकदृष्ट्या मागास आहे किंवा नाही हे ठरवलं जाणार आहे. त्याच्यामुळे याच्यातील प्रत्येक प्रश्न जो आहे हा महत्त्वाचा आहे. आता या सर्वेक्षणातील बेसिक अडचणी काय आहेत, तर बघा, कोकणामध्ये अशी समस्या समोर आलेली आहे की तिथे खूप साऱ्या कुटुंबांनी कामानिमित्ताने स्थलांतर केलेले आहे. आजच्या दिवशी त्या घराला लॉक लावलेला आहे. मग अशा स्थलांतर केलेल्यांचं सर्वेक्षण नेमकं कसं केलं जाणार? यासोबतच जे इंटरनेट आहे त्याचा स्पीड कमी आहे, कनेक्टिव्हिटीचा सुद्धा इश्यू आहे, ते मी मगाशी तुम्हाला मांडलेलं आहे. ॲपमध्ये सुद्धा गोंधळ होतोय, ज्याच्यामुळे ते सर्वेयर सुद्धा परेशान झालेले दिसून येत आहेत. हिंगोलीमध्ये तर अशी समस्या समोर आलेली आहे की ॲपवरती त्यांनी सकाळपासून एकवीस कुटुंबाचं सर्वेक्षण केलेलं आहे आणि त्याच्यावरती एकसष्ट कुटुंबाचं सर्वेक्षण झालेलं आहे असं सुद्धा दिसून येतंय. म्हणजे जास्तीचा आकडा दाखवला जातोय ॲपवरती. लिंगायत आणि हिंदू लिंगायत असा कॉलम नाहीये अशी समस्या लातूरमध्ये समोर आलेली आहे आणि अहमदनगरमध्ये तर पहिली पास झालेल्या कर्मचाऱ्याला या कामाची जबाबदारी देण्यात आलेली आहे. मग त्याच्याकडून कितपत अपेक्षा करता येईल हा प्रश्न सुद्धा उपस्थित केला जातोय. याच्या सोबतीला काही किचकट प्रश्न आहेतच. उदाहरण जर का द्यायचं झालं तर अठरा नंबरचा एक प्रश्न आहे, तुमचं गाव दुसऱ्या गावाशी किंवा शहराशी बारामाही रस्त्याने जोडलेलं आहे का, अथवा पावसाळ्यामध्ये इतर गावाशी संपर्क तुटतो का? आता इथे एकाच पॉइंटमध्ये दोन वेगवेगळे प्रश्न विचारलेले आहेत आणि त्याच्यासाठी कॉमन उत्तर द्यायचं आहे, होय, नाही अथवा लागू नाही. आता हे शक्य नाहीये, इथे वेगवेगळा प्रश्न देणं अपेक्षित होतं, एकाच ठिकाणी दोन प्रश्नांची उत्तर द्यायची आहेत. याच्यासोबतच घराचं अंदाजे क्षेत्रफळ किती आहे हे कसं सांगणार, म्हणजे समाज मागासलेला आहे तर त्या ठिकाणी त्यांना एक्झॅक्ट क्षेत्रफळ सांगता येणार नाही. पिढीजात घरं आहेत, जुनी घरं आहेत, काही ठिकाणी मोठाली घरं असतील, काही ठिकाणी छोटाली घरं असतील, एक्झॅक्टली ते सांगता येणार नाहीये, इथे गडबड होऊ शकते. याच्यासोबतच तुमच्या कुटुंबातील स्त्रिया इतरांची गुरंढोरं चरायला घेऊन येण्याचं काम करतात का, क्रिमी लेअर आहे का, लाभ मिळालेल्या प्रमुख तीन योजनांची उत्तरं सांगा, अशा पद्धतीने इथे त्यांनी किचकट प्रश्न विचारलेले आहेत. आता लाभ मिळालेल्या प्रमुख तीन योजना सांगायचं म्हणजे नेमक्या कोणत्या सांगायच्या, इथे अडचण होऊ शकते. क्रिमी लेअर आहे का, याचं उत्तर होय नाही, नेमकं कसं द्यायचं हा एक मोठा प्रश्न होऊ शकतो. तितकी जागरूकता आहे का हेही समजून घेणं गरजेचं आहे. याच्यामुळे उत्तर देताना समाजातील बांधवांनी सावधतेनेही उत्तर देणं गरजेचं आहे. उत्तरामध्ये विसंगती होता कामा नये असं सांगितलं जात आहे. आता एकशे चोपन्न प्रश्न आहेत. या एकशे चोपन्न प्रश्नांमध्ये चान्सेस आहेत की प्रश्नांच्या उत्तरामध्ये विसंगती निर्माण होऊ शकते. जसं की मी मगाशी म्हणलं की क्रिमी लेअरचं उत्तर नेमकं द्यायचं काय, इथं काहीतरी घोळ होऊ शकतो, विसंगती निर्माण होऊ शकते. काही प्रश्न तर हे अगदी वैयक्तिक आहेत, महिलांविषयी आहेत, त्याच्यामुळे आज तुम्ही जरी विचाराने पुढारलेला असला तरी सुद्धा आधीच्या पिढीच्या पद्धतीने उत्तर देणं अपेक्षित आहे, ज्याच्यामुळे या सर्वेक्षणाला जे आहे अधिक गती मिळेल आणि या सर्वेक्षणातून एक्झॅक्ट अशी माहिती सरकारकडे उपलब्ध होईल आणि समाजाचा प्रश्न सुटण्यास याच्यामुळे मदत निर्माण होईल. आता ही माहिती फार महत्त्वाची आहे, त्याच्यामुळे प्रत्येक प्रश्न अगदी बारकाईने बघा, उत्तर देताना सुद्धा बारकाईने द्या. वेळ नाहीये, खूप वेळ लागतोय असं म्हणून थातूर मातूर त्या प्रश्नांची उत्तरं देऊ नका असं सुद्धा आवाहन केलं जातंय. आता ही माहिती जर का तुम्हाला आवडली असेल खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. काही प्रश्नांविषयी जर का इश्यू असतील तर ते सुद्धा खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तोपर्यंत आम्हा सर्वांचे व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला तेवढं विसरू नका. धन्यवाद.